नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आज आपण आलेलो आहे वसई या परिसरामध्ये.
नमस्कार.
अ, वसई गाव आहे, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. तर आज आपण डी एच बी नऊशे अडुसष्ट Dharti agro chemical private limited Nagpur या कंपनीचा वालाचा प्लॉट पाहण्यासाठी वसई या गावामध्ये आलो आहे. तरी आपल्यासोबत अ, आपले प्रगतशील शेतकरी नानाभाऊ धनवई अ, हे आहेत. तर नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
अ, शेतकऱ्यांना सांगा की आपण कोणता वाण लावलेला आहे व किती वर्षापासून आपण लागवड करता याची?
हे धरती कंपनीचं नऊशे अडुसष्ट आहे आणि मी वीस एप्रिलला लागवड केलेली आहे आणि याला ब सहावा सातवा तोडा आहे आणि माल पण भरपूर निघतो. क्वालिटी चांगली आहे आणि महाराष्ट्रामध्ये चौकडी मागणी त्याची आणि उत्पन्न भरपूर आहे.
अच्छा,
मी हा अर्धा एकर लागवड केलेली आहे, तर पाचवा सहावा तोडा आहे त्याचा.
ह्या वर्षी आता अर्धा एकर लागवड केली आहे, पाचवा सहावा तोडा आहे.
हा हा यावर्षी हा मागच्या वर्षी गेली, पण मागच्या वर्षी थोडं थोडंसं कमी ला- लागवड केलेली होती, यावर्षी वाढवली.
अच्छा, तर बाजार भाव चांगले भेटताय,
बाजारभाव हा कमीत कमी चाळीस पन्नास तीस, म्हणजे असं जसं माल पोहोचणी.
चाळीस पन्नास रुपयावर तुम्हाला परवडतो का?
हा परवडतो परवडतो, वीस रुपयावर सुद्धा परवडतो ते.
अच्छा, आणि तुम्हाला खर्च बाकीचे जे तुम्ही भाजीपाला पिकं घेता किंवा शेतामध्ये जे दुसरे आपण पिकं घेतो त्याच्यापेक्षा खर्च कसा आहे याचा?
हा उत्पन्न भरपूर आहे. हम्म. बरोबर. नाही, खर्च कमीच आहे त्याचा. त्याचं काय फक्त वेळोवेळी थोडंसं का असं कीटकनाशक थोडंफार आळायचं तेवढं सांभाळलं की बस, बा बाकीचा खर्च नाही त्याला.
फक्त आळी याला सांभाळणे.
हा बस बस, दुसरं काय नाही.
ह्या वर्षी थोडंसं आळीनं परेशान केलं होतं.
हां, पिवळा रोग नाही, काही नाही, काही नाही, मस्त आहे. ये
बरं, आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
नाही लावायचं आहे ना बी, मस्त लावा, म्हणजे चांगलं आहे, वाण चांगलं आहे, शेंग लांबी आहे, तोडा चांगला येतो आणि एक पंधरा दिवसामध्येच तोडा येतो त्याचा.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हार्वेस्टर झाले की हां.
हम्म, हम्म.
हं.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, आपण धरती ॲग्रो केमिकलचा डी एच बी नऊशे अडुसष्ट हा वालाचा प्लॉट आपण आता बघतोय. दादांनी पहिला पण अर्धा एकर लावला होता आणि आता हा पण एप्रिल महिन्यामध्ये अ, अर्धा एकर लावलेला आहे.
हां. हो
आज एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज आपण बघतोय की आज ह्या प्लॉटला जेमतेम पाच सात महिने कंप्लीट झाले, तरी हा प्लॉट बघा कसा आहे, पूर्णपणे ग्रीन आहे, कुठेही त्याला पिवळेपणा आलेला नाही.
हो हो.
बरेच लोक म्हणतात की वालाला पिवळेपणा वगैरे येतो, तर या धरती डी एच बी नऊशे अडुसष्ट या अ, वालाचे हेच वैशिष्ट्य खास आहे की गावरान टाईपमध्ये शेंग आहे, पिवळेपणा अजिबात येत नाही, येलो मोजक अजिबात येत नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की मागच्या वर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांना बियाणं नाही भेटलं, पण यावर्षी शेतकरी बांधवांना बियाणं चांगल्यापैकी उपलब्ध होणार आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना लावायची इच्छा असेल त्या शेतकऱ्यांनी अवश्य संपर्क करा. अ, सं-, संपर्क करण्यासाठी मी माझा नंबर, अ, देतो अठ्ठ्याण्णव तेवीस बहात्तर सव्वीस अठ्ठ्याहत्तर. तसेच काही अडचण आली किंवा उत्पन्न कसं काढायचं, लागवड कशी करायची, तर आपले प्रगतशील शेतकरी आहे, यांचा पण नंबर तुम्हाला सांगतो. दादा आपला नंबर सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर नारायण धनवई, राहणार वसई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस छत्तीस झिरो दोन झिरो पाच.
धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.